नमस्कार, आपण पाहत आहात उमरगा Live. उमरगा लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय सुरेश बिराजदार, जनार्दन सांगवे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नानाराव भोसले आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दिलीपराव भालेराव, जिल्हा परिषद सदस्य राहुल पाटील सास्तुरकर, माजी सभापती गोविंदराव पवार, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सदस्य विजयकुमार सोनवणे, सुनील माने, जयदेव पवार आणि अमोल चव्हाण यांच्या उपस्थितीत नांगरवाडी इथे प्रचारसभा दिनांक 9 रोजी घेण्यात आली. यावेळी विजयकुमार सोनवणे यांनी ग्रामीण भाषेत मोदी सरकारचा खरपूस घेतला. यावेळी दिलीप भालेराव, राहुल पाटील, जनार्दन सांगवे, सुरेश दाजी बिराजदार यांची भाषणे झाली. यावेळी राणा जगजितसिंह पाटील यांनी आपण या भागातील विकास करण्यास कटिबद्ध असल्याचं सांगितलं. आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी अनेक आंदोलनं केली असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसंच पीक विमा, अनुदान यासाठी आपण संघर्ष केल्याचंही त्यांनी सांगितलं. नांगरवाडी, पेठ सांगवी, मातोळा परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला या मित्र पक्षांना पाठबळ द्यावं लागणार आहे आणि आपल्या भागाचा जो रखडलेला विकास आहे त्याला परत एकदा गतिमान करावा लागणार आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं, मी आपल्याला इथे येऊन जे विषय मांडतोय ते या अनुषंगाने मांडतोय की पुढे चालून आपल्या भागामध्ये निधी आणायचा असेल, आपल्या भागामध्ये केंद्राच्या मोठ्या योजना आणायच्या असतील, आपल्या भागामधल्या अडचणी सोडवायच्या असतील तर आपल्याला सक्षम व्यक्ती आपला प्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये पाठवावा लागणार आहे. बोलण्यासारखे खूप मुद्दे असतात, अनेक वक्ते माझ्या आधी बोललेले आहेत आणि सांगण्यासारख्या अजून किती गोष्टी असल्या तरी वेळेची मर्यादा आपल्या सर्वांना पाळावी लागते. त्यामुळे अधिक न बोलता मी एक शेवटचा मुद्दा फक्त मांडणार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी एकत्र आलेली आहे त्याच्या मागची कारणं मला वाटतं सुरेशदाजी बोलले, इतर वक्तेही बोलले, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की आता पुढच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र राहणार असा आम्ही दृढ निश्चय केलेला आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये, प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, म्हणजे अगदी जिल्हा परिषद असेल, सहकारी संस्था असतील, जिल्हा मध्यवर्ती बँकेसारख्या, सगळीकडे आम्ही एकत्र राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, सर्व कार्यकर्ते जेव्हा एकत्र काम करतील, एक दिलाने काम करतील, तेव्हा मला खात्री आहे की आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जे काही आपल्याला आता पुढे जाऊन करायचं आहे आपल्या भागामध्ये उद्योग आणून रोजगार निर्मिती करायची आहे. आपल्या भागामध्ये शाश्वत पाणी आणून आपल्या शेतकऱ्याला समृद्ध करायचे आहे. आपल्या भागामधले जे दीनदुबळे आहेत त्यांना आपल्याला सहकार्य करायचे आहे. आपल्याला आपल्या भागामध्ये खऱ्या अर्थाने समृद्धी आणायची आहे आणि त्या अनुषंगाने आपली मदत खूप गरजेची आहे. 18 तारखेला मतदान करत असताना आपल्याला ही मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. त्या संधीचं आपण योग्य पद्धतीने सोनं कराल अशी मी खात्री बाळगतो. येणाऱ्या 18 तारखेला आपण आवर्जून मतदान करावं. गावाचे दोन प्रश्न आपण आवर्जून जे मांडलेले होते, दवाखाना आणि पाणी, त्या बाबतीत मी आश्वासन देऊ शकत नाही, परंतु एक गोष्ट नक्की आहे की हे प्राधान्याने आपली जी कामं आहेत ती होण्यासाठी माझं 100% सहकार्य राहील. त्याबद्दल आपण चिंता बाळगायचं कारणच नाही. डॉक्टर साहेबांनी केलेलं काम आपण सांगितलं, साठवण तलावाचा विषय सांगितला, पुनर्वसनाच्या बाबतीतला मुद्दा आपण मांडला, आपण जाणीव करून दिली, आपण आठवण करून दिली आणि स्वाभाविकच आहे की डॉक्टर साहेबांच्या बद्दल एक वेगळं प्रेम, एक वेगळा आदर आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे, बरोबर आहे. आणि डॉक्टर साहेबांनी देखील नेहमीच आपल्या या पूर्ण जिल्ह्यावरती, आपल्या या पूर्ण भागावरती भरभरून प्रेम केलेलं आहे. आपली पुढच्या काळामध्ये सेवा करण्याची संधी आपण मला द्यावी, आपलं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये करण्याची संधी द्यावी, आपल्या भागाचा विकास करण्याची संधी द्यावी, हीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद.
ते सबस्टेशन नारंगवाडीला झालं. जे अजित पवारांनी राणादादांच्या प्रयत्नातून जे सबस्टेशन झालं त्याची किंमत किती आहे तुम्हाला माहिती आहे का? आज 35 कोटीचं सबस्टेशन आपल्या गावात होतं, याविषयी कधीही चर्चा झाली नाही. माझे मित्र मोतीसिंग चव्हाण म्हणून माझे क्लासमेट आहेत, त्याचे चीफ इंजिनियर आहेत, त्यांना आता विचारावं त्याची किंमत किती आहे. नुसत्या सबस्टेशनची 35 कोटी, लाईनची वेगळी. ही आपण क्रेडिट घ्यायचं काम करत नाहीये. हे कर्जमाफी केली तिथं ऑनलाईन फॉर्म भरायचे, ऑनलाईन म्हणजे एकट्यांना भरायचं, नवरा बायकोनं जायचं. किती जणांची कर्जमाफी झाली, किती जणांचा त्याचा फायदा झाला. म्हणजे हे आश्चर्य करण्यासारख्या गोष्टी आहेत. एखादं छोटंसं काम केलं त्याची एवढी पब्लिसिटी करायची, त्याचं क्रेडिट घेण्याचं काम करायचं, अशी भाजपची प्रवृत्ती आहे. आम्ही कधी सांगत नाही, काँग्रेस राष्ट्रवादीची मंडळी काम करत राहतात, परंतु क्रेडिट घेण्याचं काम कधी करत नाहीये. आम्ही कधी येऊन सांगितलं नाही की तुमच्या गावामध्ये 200 केव्हीचं सबस्टेशन आहे, ते आमच्या पक्षाने केलं, आमच्या काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाने केलं, आम्ही कधी येऊन सांगितलं.
सांगवे साहेबांनी सुद्धा उल्लेख केला भूकंपाचा विषय. 30 सप्टेंबर 1993 ला भूकंप झाला. आदरणीय शरदरावजी पवार साहेब, डॉक्टर पदमसिंह पाटील साहेब, विलासराव देशमुख साहेब त्या काळामध्ये अवघ्या 2 तासामध्ये तुमच्या माझ्यामध्ये आले. 10,000 लोक तुमच्या माझ्या तालुक्यातले मरण पावलेले होते, तिथे धावून जाण्याचे काम केलं. टुमदार पुनर्वसन झालं. या देशामध्ये नाही जगामध्ये एक आदर्श पुनर्वसन तुमच्या माझ्या गावामध्ये झालं, ज्याचं कौतुक या जगाने केलं. विरोधी पक्षाचे भाजपचे अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांनी हे कौतुक केलं. त्यांनी शरदरावजी पवार साहेबांना या देशाचं आपत्ती निवारण कक्षाचं उपाध्यक्षपद दिलं. कारण काय, एवढ्या मोठ्या संसदेमध्ये देशाच्या फक्त एकमेव खासदार होते शरदरावजी पवार साहेब, ज्यांनी चांगलं पुनर्वसन केलं. तुमच्या माझ्या गावात जे पुनर्वसन झालं त्याचं कौतुक अटल बिहारी वाजपेयी भाजपच्या सरकारनं केलं, जगानं केलं.